विराज, मामाच्या गावाला आलोय पण आल्यासारखंच वाटणार राव.
हा ग दीदी, किती बोर होतंय बघ ना.
इथं टीव्ही नाही, फॅन नाही, लाईट नाही, गोंगाटल्यासारखं झालं इथं.
ते तूच काहीतरी कर ना आता.
आयडिया, चल मामाकडे जाऊ. मामी, तुम्ही किती काम करता हो?
बघा ना हो, अजून काम करते उरकना बी.
तरी घरात तुम्हाला कोणीच किंमत देत नाही.
कुणीच देत नाही, एक पण देत नाही.
कोणी नका का द्यायना, पण मामाने तुम्हाला किंमत दिली पाहिजे ना.
असं म्हणताय, दिली पाहिजे त्यांनी मला किंमत.
पण मामा आम्हाला तुमच्याबद्दल काय काय सांगतो.
काय सांगितलं हो त्यांनी?
विराज, सांग रे.
खाऊ खाऊ नुसती पोचली म्हैस, नुसती खाती खाती आणि झोपती, काही काम नाही करत, नुसती ढोली ढोली म्हैस म्हणतोय.
बघतीस त्यांच्याकडे आता सगळं आयतं भेटतंय तरी एवढं सुचतंय का भाचं आलं म्हणून. हा येऊ दे, थांब, माझं थोडं राहिलंय आता.
काय मामा?
काय झालं?
तुला घरात काही किंमत आहे का नाही?
किंमत दबदबा आहे आपल्या अख्ख्या घरात.
हा, कशाचं काय, मामी म्हणती इथून उठत आणि तिथं बसत भादड.
असं म्हणते?
मग अरे खरं म्हणती रे.
अजून काय म्हणली मग?
तर काही काम नाही करीत, काय नाही करीत.
अरे तिला काय कमी पडून देत नाही. कपडे म्हणले की कपडे, पैसे म्हणले की पैसे घेऊन देतोय मी तिला नुसतं, आणि मला असं म्हणते.
तू म्हणतो मामाच्या गावाला चल, मामाच्या गावाला चल, आम्ही तुझा अपमान सहन नाही करून घेणार अजिबात.
त्या पांढऱ्या पालिका बघितलंच पाहिजे. चल.
चल.
ए का ग?
काय?
काय म्हणले तू? मी भदाड आहे, मी पोचलोय, काय तो फसवलं का मला?
काय म्हणली? मी काय म्हैस आहे काय? म्हैस दिसते तुम्हाला? मी खाऊन बसते हा?
हा हा हा, तो म्हैसच आहे. आधी इथं आणली होती ना तो मरतुकडी होती. अगं 1-2 किलो वजन होता, आता 80 किलोची म्हैस झाली तू.
तुम्हीच आहे भदाड, आयतं भेटतंय ना सकाळ संध्याकाळ नुसतं उठायचं आणि बसून खायचं.
काय काय आयतं दिलं ग? तो काय आयतं दिलं ग?
हा
तो काय दिलं काय ग? माझ्या आई बापांनी मला आयतं खाऊ घातलंय, तो काय खाऊ घातलं?
काय त्यांनी घातलं घातलं, आता मीच घालते ना, मी केल्याशिवाय भेटतंय का?
अगं भदाडे, माझ्या जीवा शिवानी झाली तू. हा काय?
काय बी म्हणतोय हा? सगळं मी करायचं.